Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. बर्ड फ्लू, महापालिका आणि जिल्हा प्रशासन यांच्यात नाही ताळमेळ, काही बागा बंद, काही सुरू.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
बर्ड फ्लूच्या नावाखाली गेल्या 21 दिवसांपासून Solapur शहरातील काही बागा तसेच परिसर नागरिकांना फिरण्यासाठी प्रतिबंधित करण्यात आला आहे. वास्तविक पाहता याला कालच 21 दिवस पूर्ण झाले. मात्र याबाबत कोणताही पुढील आदेश जिल्हा प्रशासन तसेच महापालिका आणि पशुसंवर्धन विभागाने काढला नाही. प्रत्येक जण टोलवाटोलवी करत आहे. विशेष म्हणजे जी बाग 21 दिवसांपासून बंद होती ती पूर्व भागातील विणकर बाग आजपासून सुरू झाली. मात्र खंदक बाग, किल्ला बाग, सिद्धेश्वर तलाव परिसर अजूनही कुलूपबंद अवस्थेत आहे. नागरिकांना मॉर्निंग वॉक करणे, व्यायाम करणे यासाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. गेल्या 21 दिवसांपासून पशुसंवर्धन विभागाने बर्ड फ्लू नियंत्रित आणण्यासाठी काय उपाययोजना केल्या हे जाहीर करावे. केवळ नागरिकांना काही क्षेत्र प्रतिबंधित करून आणि हातावरचे पोट असणाऱ्यांच्या दुकानगाड्या बंद करून बर्ड फ्लू नियंत्रणात आणता येईल का, याचे उत्तर पशुसंवर्धन विभागाने देणे गरजेचे आहे. या गंभीर प्रश्नाकडे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद लक्ष देतील आणि उद्यापासून सर्व बागा सुरू होतील अशी अपेक्षा करूया. Solapur शहरात घंटागाडीवर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी ठेकेदाराविरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर शुक्रवारी सकाळी केले आंदोलन. गेल्या 3 महिन्यांपासून नाही पगार आणि पगार दिला तर अर्धवटच दिला जातोय.
3-4 महिने झाला आम्हाला पगार जो मिळत होता जो पहिला, त्याच्यामधला निम्माच पगार आम्हाला आता सध्या आमच्या खात्यावर येतोय.
Solapur ते श्रीशैल्यम पदयात्रेचे सोलापुरात आगमन झाल्यानंतर सिद्धेश्वर मंदिरातून 68 लिंगांना घालण्यात आली प्रदक्षिणा. Solapur शहरात कचरा उचलणाऱ्या वॉटर गेज या कंपनीने कर्मचाऱ्यांना पगारवाढीसाठी वेठीस धरले तर त्याचा ठेका रद्द करण्याचा अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांचा इशारा. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, Solapur जिल्ह्यातील वाळू तस्करांच्या मुसक्या बांधणार, लवकरच 5 वाळू तस्करांची येरवड्यात रवानगी होईल.
वाळूच्या बाबतीत धोरण क्लिअर आहे. वाळू तस्करी या जिल्ह्यात चालणार नाही.
Solapur शहरातून जाणाऱ्या विजापूर रोडवरील अतिक्रमणाबाबत महापालिकेने केले डीमार्केशन. आयुक्तांनी 10 सदस्य समितीची नियुक्ती केली.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 litre, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
भाजपचे मंत्री सोलापूरकडे दुर्लक्ष करतायत असं म्हणत आमदार विजयकुमार देशमुख यांनी जयकुमार गोरे यांच्या दौऱ्याकडे तसेच भाजप पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याकडे फिरवली पाठ. सोलापुरात उद्या चार पुतळ्याजवळ सकाळी 8 वाजता वाटली जाणार पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठी 1000 जलपात्रे. दक्षिण Solapur तालुक्यातील मंद्रुप येथे असलेला सीतामाई तलाव काम करताना फुटला. ऐन उन्हाळ्यात लाखो लिटर पाणी वाया. चैत्रवारीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर शहरात वाहतूक मार्गात करण्यात आला बदल. तसेच विठ्ठल मंदिर परिसरात नारळ फोडण्यावर आणि विक्रीस घालण्यात आली बंदी. रामनवमीनिमित्त Solapur शहरातील राम मंदिरात रविवारी होणार जल्लोषात विविध कार्यक्रम. अवकाळी पावसामुळे Solapur शहरात शुक्रवारी सकाळी देखील थंडगार वारे. उन्हाने हैराण झालेल्या सोलापूरकरांना थोडा दिलासा. अक्कलकोटच्या स्वामी समर्थ मंदिरात रविवारी रामनवमीनिमित्त दुपारी 12 वाजता होणार श्री राम जन्मोत्सव पाळणा कार्यक्रम. यंदाच्या वर्षी राज्यात साखर उत्पादन 30 लाख टनांनी घटले. फक्त 80 लाख टन साखर झाली उत्पादित. सोलापूरच्या विमानसेवेबाबत पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, पुढील आठवड्यात गोड बातमी येईल.
विमानसेवा अंतिम टप्प्यामध्ये आहे. लवकरच विमानसेवेची गोड बातमी आपल्याला देऊ.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
Kia, movement that inspires.
वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेनंतर गुरुवारी रात्री राज्यसभेतही झाले मंजूर. आता राष्ट्रपतींच्या सहीनंतर होणार कायद्यात रूपांतर. मंत्रालयात आता उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे यांच्या सह्या झाल्यावर सर्व फाईल्स मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे येणार. Maharashtra तील 95 साखर कारखान्यांनी शेतकऱ्यांची 1432 कोटींची तर Solapur जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी तब्बल 286 कोटी रुपयांची शेतकऱ्यांच्या ऊसाची FRPची रक्कम थकवली. शासनाकडून काहीच कारवाई नाही. गोव्यातून सिंधुदुर्गमध्ये होणाऱ्या बेकायदा दारू वाहतूक प्रकरणात Solapur च्या बोरामणी येथील शंकर दत्तात्रय म्हस्के आणि सचिन शिवाजी वाघमारे हे दोघेजण अडकले. पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले, DPDC मधून लवकरच कामे होण्यासाठी मे महिन्यातच विविध विभागांनी प्रशासकीय मान्यता द्यावी.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.
भारतातून अमेरिकेत आयात होणाऱ्या वस्तूंवर ट्रम्प सरकारने लावला 27% कर. भारतातून 2 लाख कोटी रुपयांची विविध वस्तूंची होती निर्यात. दर आठवड्याला Solapur आत येऊ म्हणणारे पालकमंत्री जयकुमार गोरे 3 महिन्यानंतर आले. आता म्हणतायत महिन्यातील 2 दिवस भाजप कार्यकर्त्यांसाठी देणार. सुप्रीम कोर्टाचे सर्व न्यायमूर्ती आपली मालमत्ता वेबसाईटवर जाहीर करणार. सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्यासह 30 न्यायमूर्तींनी संपत्तीचा तपशील केला जाहीर. अवकाळी पावसाच्या तडाख्यामुळे Solapur जिल्ह्यातील अनेक द्राक्ष बागांना तसेच आंब्याच्या बागांना फटका. अवकाळी पावसाचा मराठवाड्यात देखील कहर. भंडारा जिल्ह्यात 2 तर यवतमाळ, वाशिम आणि बीड जिल्ह्यात प्रत्येकी 1 अशा एकूण 5 जणांचा वीज पडून झाला मृत्यू.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.